Welcome back to Jayshree Kitchen. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे सांबरचा मसाला जो आहे तो कसा करायचा. आपण मोस्टली आपण यूज करतो इडली बनवताना आणि डोसा बनवताना जे आपल्याला सांबर लागतं, तर त्याचा मसाला जो आहे तो कसा रेडी करायचा आहे ते या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर चला आता स्टार्ट करूया. मी पूर्ण एक एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं ऑलमोस्ट काढून ठेवलेले आहेत आपले आणि प्लस सेकंड पण ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पण काय काय घेतलेलं आहे हे सगळे डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी. आता काय ना, हे जे आपण घेतलेलं ताट, हे एक ताट घेतलेलं आहे आणि हे एक ताट घेतलेलं आहे, तर याच्याने ऑलमोस्ट एक दोनशे पन्नास ग्रामच्या आसपासपर्यंत आपली जी पावडर आहे ती रेडी होणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो एक एक आपण काय काय घेतलेलं आहे ते. तर ऑलमोस्ट चार ते पाच चमचे जे आहे ते हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्याच्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे चार ते पाच चमचा, त्याच्यानंतर आपण तीळ घेतलेले आहेत चार ते पाच चम्मच, आणि बॅडगी मिरची घेतलेली आहे, लवंग घेतलेला आहे, आणि हे आपण घेतलेलं आहे काळे मिरे आणि हे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण हे सेकंड जे ताट आहे त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये ता हे दुसऱ्या ताटामध्ये आपण धने घेतलेले आहेत ऑलमोस्ट चार ते पाच चम्मच, नंतर जिरे घेतलेले आहेत आणि आपण धुवून चांगली कढीपत्ता घेतलेली आहे. तर हे जे पूर्ण आपण घेतलेलं आहे याच्याने ऑलमोस्ट अडीचशे ग्रामच्या आसपासपर्यंत आपली पावडर रेडी होईल. आणि जेणेकरून इन फ्युचरमध्ये कधी तुम्ही सांबर कराल तर त्यासाठी हे सांबर मसाला आपण त्याच्यात टाकणार आहे आणि आपला प्रॉपर एकदम छान सांबर जी बाहेरची चव येते सांबरची तशा टाईपमध्ये हा मसाला वापरून तुम्ही घरी सांबर करू शकता. तर तर अजून एक दोन दोन आपण इन्ग्रेडियंट ॲड करतोय. हे आहे दालचिनी आणि हे आहे चार मोठी विलायची घेतलेले आहेत. तर आपल्याला आता हे काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर आपण आता स्टार्ट करूया मसाला कसा रेडी करायचा सांबरचा. थोडंसं जे आहे तेल टाकतोय आपण, जास्त तेल टाकायचं नाही आहे. गरम झालेली आहे ऑलरेडी कढई. तर आपण टाकतोय आता हरभऱ्याची डाळ, आता आपण टाकतोय उडदाची डाळ. याला काय आहे ना, आपण एक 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 ॲड करतोय कारण की याला प्रॉपर भाजावं लागतं ना, त्यासाठी खमंग जो लालसर कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत याला थोडंसं भाजून घेऊ, नंतर बाकीचे आपण ॲड करू. आपण टाकलेले आहे याच्यामध्ये आता लवंग, हे धने टाकलेले आहेत आपण आता, आणि काळे मिरे पण टाकतोय आपण याच्यामध्ये आता. सॉरी, आता आपण टाकतोय धने, मी काळे मिरे म्हणायचं होतं मला, तर आपण टाकतोय आता याच्यामध्ये धने. आपण टाकलेले आहे याच्यामध्ये आता जिरे.
हे दाल.
आपण त्याच्यानंतर टाकलेले आहे दालचिनी आणि प्लस मोठी विलायची पण टाकलेली आहे आपण आता. नंतर मिरची टाकतोय आपण ह्याच्यात. नंतर आपण टाकतोय याच्यामध्ये तीळ. नंतर टाकतोय आपण आता मेथी दाणे. नंतर टाकतोय आपण आता कढीपत्ता. याला काय करा आता प्रॉपर फ्राय करून घ्या. ऑलमोस्ट दोन ते अडीच मिनटं याला फ्राय करून घ्या आणि फ्राय केल्यानंतर मी पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो. म्हणजे हा कसा आहे ना मसाला जर तुम्ही घरी रेडी केला ना तर बाहेरून जे मसाला तुम्ही आणता सांबरचा तर त्याला खूप जास्त रेट आहेत आणि हा कसा आहे घरी घरी आपण करून ठेवला तर आपल्याला कधीही यूज करता येतो. आपण काय केलेलं आहे आता एका ताटामध्ये आपण हे पूर्ण जे भाजलेलं होतं हे पूर्ण आपण कढईमधून एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. तर याला पंधरा ते वीस मिनटात थंड करायला ठेवा आणि त्याच्यानंतर आपण तर हे जे जेवढं पण पंधरा वीस पंधरा ते वीस मिनटं थ थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये फिरवणार आहे. तर आता काय करतोय आपण की आता हे ऑलमोस्ट हे जे आपण काढलं होतं भा वाट याच्यामध्ये ताटामध्ये, तर आपण हे करतोय ॲड करतोय आपण आता एका मिक मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकतोय. याला आपण प्रॉपर आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊ व्यवस्थित आणि याचं आता आपण पावडर करू. तर अशा प्रकारे जे आहे आपले सांबरचा मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. एकदम बारीक मसाला आहे एकदम. तर हे पहा, मी तुम्हाला एकदम जवळून दाखवतोय. अशा प्रकारे पूर्ण मस्त छान फिरून घेतल्यानंतर असा बारीक मसाला रेडी होतो आणि हे एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आपण पूर्ण व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा तुमच्याकडे जे पण काही स्टीलचं भांडं असेल तर त्याच्यात पण तुम्ही टाकून तुम्ही स्टोरेज म्हणून स्टोरेजमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा पण कधी जर तुम्हाला सांबर करायचं असेल तर हा सांबरचा मसाला तुम्ही यूज करू शकता सांबर करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्या सांबरचा मसाला रेडी झालेला आहे, पूर्ण ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही एका प्लास्टिकच्या बाउलमध्ये किंवा प्लास्टिकच्या जारमध्ये ठेवणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला न आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि मी तुम्हाला सगळे डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की सांबरचा मसाला जो आहे कसा रेडी करायचा आहे, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.